उद्या दुसरा कोणता आदर्श परत तिथं मृत्यू नाही पावा. आज आदर्शची आई आहे, त्या आईचं दुःख ह्या जगातला इथं जमलेला कुठलाही एक व्यक्ती भरून नाही काढू शकत. हा मोर्चा आपण कशासाठी काढलाय? ह्या मोर्चातून आपल्याला काही दाखवून नाही द्यायचंय. आमचे नेते आदरणीय सुजय दादा विखे पाटील कार्यक्षम, कर्तव्यदक्ष एकदम, आणि जर त्यांचा कार्यकर्ता चुकीचा असला तर ते कार्यकर्त्याच्या संदर्भात सुद्धा एकदम कठोर भूमिका घेणारे. त्यांच्या कार्यभूमीमध्ये हे माजलेले आणि मस्तावलेले संस्थेचे चालक आणि बेजबाबदार अधिकारी हे त्यांना दाखवण्यासाठी का आमचा नेता नाही, आम्ही सुद्धा तुम्हाला पुरण करू.
शिर्डीतील लक्ष्मीनगर येथील आदर्श जगधणे नामक 7 वर्ष चिमुकल्यावर संस्थानच्या रुग्णालयात चुकीच्या पद्धतीने उपचार झाल्याचा व त्यामुळे मुलगा सिरियस झाल्याने आत्म मलिक हॉस्पिटलला पुढील उपचारासाठी पाठवून देण्यात येतं. त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचा आरोप करत नातेवाईक व त्यांच्या मित्रपरिवाराने अप्पर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर भव्य मोर्चा काढत आपला संताप व्यक्त केला असून आदर्शच्या उपचारावेळी चुकीचे उपचार करत त्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या डॉक्टर, नर्स व संबंधित कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाईची मागणी व्हावी संतप्त झालेल्या आंदोलकांनी केली आहे. तर लक्ष्मीनगर येथून मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, चिमुकली मुले यांचा भव्य पायी मोर्चा चौक पोलीस बंदोबस्तात घोषणाबाजी करत अप्पर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर पोहोचला. यानंतर उपस्थितांनी आपल्या भावना व्यक्त करत निवेदन दिलं आहे.
साईबाबा हॉस्पिटलमध्ये ही तिसरी घटना आहे. मागच्या वर्षी, आता 1.5 वर्ष होत आलं, माझ्या मुलाच्या बाबतीतही अशी घटना आली. साईबाबा संस्थान फक्त म्हणता आमच्याकडून चूक झालेली आहे एवढंच मान्य करतं, परंतु न्याय देण्याची भाषा करत नाही. त्यामुळे आज इथं वैद्यकीय संचालक व साईबाबा संस्थांचा प्रशासकीय अधिकारी निवेदन घेण्यास आल्यापर्यंत इथून कोणीही उठायचं नाही. तसंच आदर्शाच्या घरच्यांना, कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. माझाही मुलगा आहे. आणि अजून एक प्रकरण, पितांबारे मॅडमनी 200 रुपयाला अजून एक प्रकरण दाबलेलं आहे. एक परभणीचा पेशंट होता, तिला पूर्णच्या पूर्ण ब्लड ग्रुप ही शेजारच्या पेशंटची बॅग देण्यात आली आणि तुम्ही कुठेही पत्रकारांमध्ये जाऊ नका असं करून ते प्रकरण दाबलं गेलेलं आहे. तर इथं वैद्यकीय संचालकाचं चाललेलं काय आहे, लक्ष कुठे आहे? आणि प्रशासकीय अधिकारी फक्त सेलिब्रिटी आल्यानंतर त्यांच्या पुढे पुढे करायला व्यस्त आहे. प्रशासकीय अधिकाऱ्याचं या संस्थांकडे अजिबात लक्ष नाही. तो फक्त एसी मध्ये बसून साई सैराट करण्यात व्यस्त आहे. त्याच्यामुळं तो प्रशासक अधिकारी इथं आलाच पाहिजे आणि त्याच्या समोर आपण आपल्या भावना व्यक्त करायच्या आहे.
आपण सर्वजण आज उन्हात बसलेलो आहोत. साई देवस्थानचं प्रशासन हे गेंड्याच्या कातड्याचं आहे. आपण किती उन्हात बसलो तरी काही फरक पडणार नाही, कारण त्यांना माहिती आहे आम्ही गेंड्याच्या कातड्याच्या बनवलेलो आहोत. माता भगिनींनो, आदर्श ज्या पद्धतीने अवस्था या साई संस्थांचं देव हॉस्पिटल असेल किंवा तुमचं आत्मा मलिकचं हॉस्पिटल असेल, या संदर्भात आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांची चर्चा केलेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांच्या कानावर आम्ही विषय घातलेला आहे की आदर्शला ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने उपचार देऊन त्याला मृत्यूस हे दोन हॉस्पिटल कारणीभूत आहेत. आता आदर्श आपल्यातून निघून गेलेला आहे, आदर्श आता आपल्याला परत मिळणार नाही, पण आमच्या गोरगरीब जनतेतला दुसरा आदर्श जायला नाही पाहिजे म्हणून आपल्याला आज या ठिकाणी जमायचं आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या कानावर विषय घातलेला आहे. हे शिर्डी संस्थानचं देवस्थान जे आहे, हे देवस्थान कशा पद्धतीने काम करत आहे, या हॉस्पिटलवर कुणाचा नियंत्रण आहे का? अरे 1-1 लाख रुपये पगार हरामखोर डॉक्टरांना साई संस्थान देत आहे. अरे हा पगार तुम्हाला कशाचा देत आहेत? काय माणसं मारायचा पगार हे साई प्रशासन देत आहे काय? हा प्रश्न आज आपल्याला माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना या ठिकाणी विचारायचा आहे. आताच एका कार्यकर्त्यांनी आणि काही समाजातील माणसांनी मला सांगितलं की 200 रूमला कोणतं तरी हॉस्पिटल आहे, तिथं एका तरुणावर अशाच पद्धतीचे चुकीचे औषध देऊन त्याचा पाय डॅमेज झाला. 2 वर्षापासून तो बालक, तो तरुण आपल्या पायाशी, आपल्या दुःखाशी, आपल्या वेदनाशी खेळत आहे. आणि या 200 रूमच्या हॉस्पिटलच्या प्रशासनाच्या लक्षात आलं की आम्ही चुकीच्या पद्धतीने ट्रीटमेंट दिलेली आहे, म्हणून 2 वर्षापासून हे हरामखोर हॉस्पिटल त्या संबंधित नातेवाईकांना पैसे पुरवत आहेत. अरे मला नम्रपणाने सांगायचंय, आदर्श गेल्यानंतर या काही हॉस्पिटलच्या हरामखोर डॉक्टरांनी, या साई संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी, या आत्मा मलिकच्या पदाधिकाऱ्यांनी एकाने सुद्धा आमच्या त्या आदर्शच्या कुटुंबाला भेट दिलेली नाही. आज त्यांचा निषेध आज आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी व्याज करत आहे.
म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सपवला नाही पाहिजे. आणि म्हणून आदर्श आपल्यातून गेलेला आहे. आता परिस्थिती या परिवाराची, या कुटुंबाची अतिशय अशी दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. त्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या दुःखाचा डोंगर यांच्यावर ज्या पद्धतीने कोसळलेला आहे, याच पद्धतीने या जिल्ह्यातल्या सर्व समाजावर या पद्धतीने चुकीचा दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळलेला आहे. माझी नम्रपणाची विनंती आहे. आता प्रशासनाला सांगतो, आम्ही तीन मागण्या घेऊन आज आपल्या दारात आलेलो आहोत. अरे आम्हाला किती दिवस मोर्चे काढायला लावणार? अरे गोरगरीब जनतेचा कुणी वाली आहे का नाही? अरे जर हरामखोरांना तुम्हाला जर नीट प्रशासन चालवता येत नाही तर राजीनामे द्या आणि आपल्या बायका बरोबर कुठेतरी फिरायला जा, पण गोरगरीब जनतेच्या या दुःखाबरोबर तुम्ही खेळत बसू नका. आता सोडणार नाही. 200 रूमच्या डॉक्टरच्या पद्धतीने त्या शेजवळ परिवारावर ज्या पद्धतीने अन्याय झाला, या आदर्शच्या परिवारावर ज्या पद्धतीने अन्याय झाला, आत्मा मलिकनी ज्या पद्धतीने यांच्यावर अन्याय केला, अरे ज्या पद्धतीने त्या डॉक्टरांना मला सांगायचंय, ज्या हाताने तुम्ही चुकीचं इंजेक्शन देतात, आज आम्ही निवेदन घेऊन न्याय मागायला आलेलो आहोत, पण तर अशी घटना ज्या हाताने तुम्ही इंजेक्शन देऊन जर पुन्हा माणसाबरोबर याच्याबरोबर जर खेळत जर असाल तर आता निवेदन देणार नाही. जो डॉक्टर ज्या हाताने अशा चुकीच्या पद्धतीचं इंजेक्शन देईल त्या दिवशी त्या डॉक्टरचा हात खांद्यापासून काढण्यात येईल. हे प्रशासनाने लक्षात घ्यावं. गुन्हे दाखल होणे आम्हाला परवा नाही. 35 वर्षापासून आम्ही सामाजिक कामासाठी जेलमध्ये जातोय, आम्हाला त्याची पर्वा नाही. पण गोरगरीब जनतेचं दुःख घेऊन कुणीतरी आता पुढे आलं पाहिजे. मित्रांनो आणि बांधवांना नम्रपणाने मी तुम्हाला सांगतो, या हॉस्पिटलची चौकशी झाली पाहिजे. साई संस्थांनी ज्या पद्धतीने त्यांच्या अखत्यारात जे हॉस्पिटल येत आहे त्या हॉस्पिटलची व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे. आदर्शला कुणी इंजेक्शन दिलं, आदर्शला कुणी ऍडमिट करून घेतलं, आदर्शला कशा पद्धतीने ट्रीटमेंट दिल्या गेली, त्या ठिकाणी कोणता डॉक्टर उपस्थित होता, कुठल्या झाडूवाली बाईंनी त्याला इंजेक्शन दिलं गेलं, तिथून त्या पद्धतीने त्याला काय ट्रान्सफर केलं गेलं आणि आत्मा मलिकला गेल्यानंतर आमच्या त्या नातेवाईकांना बाहेर काढलं. अरे आमचा बालक आदर्श रात्रीपासून त्याच्या परिवारासंग बोलतोय, हसतोय, खेळतोय, त्याच्या पप्पाला चहा मागतोय, त्याच्या पप्पानी एक चहा दिला, म्हणतोय पप्पा मला अजून एक चहा द्या. आणि आमचा आदर्श दोन चहा पितोय आणि हा दोन चहा पिल्यानंतर अर्ध्या तासात काय गडबड होते, नातेवाईकांना बाहेर काढल्या जातंय, कडी लावून घेतल्या जाते आणि 10 मिनिटांमध्ये आदर्शला घोषित करण्यात येतंय. काय गौड गंबाल आहे. याची पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे, दोषीवर कारवाई झाली पाहिजे, या दोन्ही हॉस्पिटलवर कारवाई झाली पाहिजे. त्याच पद्धतीने आदर्शला गेल्यानंतर त्या आदर्शाच्या परिवारावर, त्या कुटुंबावर ज्या पद्धतीने अन्याय झालेला आहे, त्या परिवाराला, त्या परिवारातील दोघांच्या आदर्श आईला आणि वडिलाला साई संस्थांनी न सांगता न बोलता नोकरीमध्ये समावेश करून घेतला पाहिजे, ही पहिली प्रमुख मागणी आमची आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे, या राज्याच्या मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे, या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की आमचा आदर्श ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने बळी ठरला गेलेला आहे, त्या हॉस्पिटलवर कारवाई करून त्या आदर्श परिवाराला आर्थिक स्वरूपाची भरीव मदत प्रशासनाने करावी, ही विनंती आम्ही आज या ठिकाणी दुसऱ्या मागणीच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत. तिसरी मागणी जी आहे, आत्मा मलिक हॉस्पिटल आणि साई संस्थांचं हॉस्पिटल या दोन्ही हॉस्पिटलची चौकशी या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यामार्फत चालू झाली पाहिजे आणि त्या जिल्हा वैद्यकीय अधिकाऱ्यामार्फत त्या ठिकाणी चालू झाली पाहिजे. अशा प्रकारची मागणी आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे केलेली आहे. आणि ज्यावेळेस ही वैद्यकीय त्या ठिकाणी चौकशी त्या ठिकाणी सुरू होईल.
आज आपण इथं सर्वजण आदर्श सतीश जगधने या 7 वर्षाच्या बालकाचा साईबाबा संस्थान 200 रूम असन किंवा आत्मा मालिक किंवा आत्मा मालिक हॉस्पिटल असेल, या दोन्ही हॉस्पिटलच्या बेजबाबदार आणि हलगर्जीपणामुळे झालेल्या उपचार पद्धतीमुळे या बालकाचा मृत्यू झालेला आहे. आपण आज इथं सर्वजण जमलो, जे जमलो आहे, तर जे आपलं बालक गेलेलं आहे ते बालक काय परत येणार आहे, तर ते परत नाही आहे. पण सर्वसामान्यांचा दवाखाना हा साईबाबा संस्था, आत्मा मालिक हॉस्पिटल, इथं सर्वसामान्य कुटुंबातले लोक जात असतात. उद्या दुसरा कोणता आदर्श परत तिथं मृत्यू नाही पावा. आज आदर्शाची आई आहे, त्या आईचं दुःख ह्या जगातला इथं जमलेला कुठलाही एक व्यक्ती भरून नाही काढू शकत. हा मोर्चा आपण कशासाठी काढलाय? ह्या मोर्चातून आपल्याला काही दाखवून नाही द्यायचंय. आमचे नेते आदरणीय सुजय दादा विखे पाटील कार्यक्षम, कर्तव्य दक्ष एकदम, आणि जर त्यांचा कार्यकर्ता चुकीचा असला तर ते कार्यकर्त्याच्या संदर्भात सुद्धा एकदम कठोर भूमिका घेणारे, त्यांच्या कार्यभूमीमध्ये हे माजलेले आणि मस्तावलेले संस्थेचे चालक आणि बेजबाबदार अधिकारी हे त्यांना दाखवण्यासाठी का आमचा नेता नाही, आम्ही सुद्धा तुम्हाला पुरण करू. तर त्यामुळे जर आता PM report आलाय तर PM report मध्ये असं दिसतंय का डेंग्यूमुळे मृत्यू झालाय. ठीक आहे, डेंग्यूमुळे मृत्यू झाला त्याच्यातून दिसून येत आहे. परंतु एका हॉस्पिटलमध्ये एक HR department असतं, तर HR department म्हणजे कोणाची ड्युटी लावणे किंवा हे काम HR department करत असतं. आम्हाला असं कळलं का आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये एक पदवी आणि अनुभवी असणारे जे HR आहेत तिथे नेमलेले, त्यावेळेस ते रजेवर होते, तर त्यांच्या जागेवर अनुभवी आणि पदवी नसलेला कर्मचारी त्या दिवशी त्यांनी HR म्हणून तिथं नोकरी म्हणजे त्या दिवशी कर्तव्य बजावलं. जर समजा त्या दिवशी तुम्ही जर तिथं अनुभवी आणि एक पदवी ग्रहण असलेला जर तिथं कर्मचारी टाकला असता तर त्यांनी ड्युटी लावताना रात्रीच्या वेळेस, आपल्याकडे एक अतिदक्षता विभाग आहे, रात्रीच्या वेळेस स्टाफ कमी असतो, आपल्याला तिथं एक अनुभवी आणि तज्ञच कर्मचारी ठेवावा लागल, या त्या वेळच्या HR ला कळलं असतं. म्हणजे तुम्ही तिथं दिलेला तो अयोग्य कर्मचारी, त्यामुळे तुम्हीच तेवढे जबाबदार आहे. आणि ह्या आत्ममालिक प्रशासनमध्ये हे सर्व म्हणजे अनुभवी आणि पदवी नसलेले लोक का बरं टाकले जातात, आपल्या मर्जीतले लोक तिथे ठेवले जातात, हे असं का बरं घडतंय? या आश्रम मध्ये या पडद्यावर एक आणि पडद्याच्या पाठीमागं काय चाललंय? तर आदरणीय सुजय दादा यांना माझी विनंती आहे, दादा आपण याच्यामध्ये लक्ष घाला. दादा ही आपली कार्यभूमी, कर्तव्य आपलं हे आहे दादा, तर आपण ह्या जनतेचे मायबाप आहात दादा, ही जनता आपल्या भरोश्यावर आहे आणि योग्य योग्य वेळी आपण ह्या जनतेला न्याय द्यायचा प्रयत्न केला आहे. दादा आपण शिर्डीतली गुन्हेगारी, नगर जिल्ह्यातली गुन्हेगारी पूर्णपणे मोडून काढली. गलांडे साहेब इथं आहे, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने यांनी शिर्डीमध्ये काम करत आहे दादा. तसंच या प्रशासनावर आपण लक्ष ठेवा दादा. या दादा ह्या जनतेला आपल्याशिवाय कोणी वारीस नाही दादा. आज आदर्श असेल किंवा कित्येक प्रश्न दादा हे समोर येत आहे, म्हणजे आम्हाला मोर्चा काढून काही सिद्ध नाही करायचंय, फक्त आम्हाला उद्याच्या काळामध्ये परत एका आदर्शाचा जीव जाऊन नाही द्यायचा आहे, याच्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. तर माझं एवढं सांगणार आहे का PM report या सगळ्या गोष्टी आता येत आहे. नाशिकवरून एक अजून रिपोर्ट येणं बाकी आहे, रिपोर्ट येतील, सगळ्या काही गोष्टी घडतील, पण याच्यामध्ये जे दोषी आहेत याच्यामध्ये जे दोषी आहेत त्या दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. गेलेला आदर्श परत येणार नाही, पण त्या आदर्शाच्या आत्म्याला जर शांती पाहिजे असेल तर याच्यामध्ये दोषी असणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. बस माझं एवढं सांगणं आहे. आणि आपण सर्व इथं आलात, तसंच यापुढे जर समजा आपल्याला न्याय मिळालच, पण जर काही जर परत आपल्याला न्याय नाही मिळाला तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचा आपण मोर्चा काढू.
साईबाबा संस्थांमध्ये आता असं झालेलं आहे की आपल्याला काही बोला, काही करा, लोकांना चुकीचे इंजेक्शन द्या, मारा, आपला पगार चालू आहे, कोणी आपल्या विरोधात काही बोलणार नाही. याच पद्धतीने या लक्ष्मीनगर भागातच 3 प्रकार झालेला आहे. आमचे गायकवाड, अशोक गायकवाड यांचा मुलगा तिथून चोरी गेला होता. म्हणजे हॉस्पिटलमधून एखादा मुलगा चोरी जाणं हा फार मोठा विषय आहे, परंतु आमच्यासारखे गरीब लोकांना हे म्हणता बाबाची बदनामी होईल, संस्थांची बदनामी होईल, म्हणून आम्ही काही गोष्टी थांबतो. परंतु तुम्ही जर बाबाचाच विचार सोडत असाल तर तुम्हाला काय सोडायचं या पहिला आम्हाला प्रश्न आहे. त्या पद्धतीने त्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला कलेक्टर साहेबांना पण विनंती करावं लागेल, साहेब जर या जे अधिकारी आहेत तिथं प्रशासक अधिकारी तिथं जर हे, कारण तिथं गरीबच लोक जातात, तिथं अगदी खालच्या वर्गातील लोक तिथं जातात, कारण त्यांच्याकडे पैसे नाही. जे पैसेवाले ते सुपरला जातात, त्यांची तिथं ती सिस्टीम आहे, त्यांची वागणूक आहे, ते जर ऐकत नसेल तर सगळ्यांची बदली झाडू खात्यात करून टाका, काय हरकत नाही. त्याप्रमाणे आपण आता भविष्य काळात भाऊ इथं तर दिलेलंच आहे, परंतु दोषी साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी असेल त्यांची जबाबदारी आहे काय खाली काय चाललंय, कोणत्या कोणत्या विभागात काय काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्याला हजारोच्या संख्येने खरं तर त्या संस्थांच्या अधिकाऱ्यावर मोर्चा काढलेला पाहिजे. कारण या प्रकरणात आपण एक विषय घेतला, दादा सुजयदादा विखे पाटलांनीही ताबडतोब PI साहेबांना बोलून तिथं अधिकाऱ्याला सांगून तिथं चौकशी तर लावलेलीच आहे, परंतु चौकशी तिथं थांबलं नाही पाहिजे. संबंधित जो जो व्यक्ती आहे त्यांनी त्यांनी या पद्धतीने चुकीचं केलेलं आहे, कारण इंजेक्शन दिल्यानंतरच पोराची तब्येत बिघडलेली आहे. कारण यात कोणता तरी दोषी आहे, एक तर ती नर्स असेल, तो डॉक्टर असेल, नाहीतर तिथलं ते औषध आहे त्याच्यात काहीतरी फॉल्ट असेल. त्या पद्धतीने आपल्याला कोणावर तरी यात दोषी आहे आणि त्याला कारवाई केलीच पाहिजे. आता ठीक आहे, दादांनी सांगितलं आहे या लोकांना सस्पेंड केलंच पाहिजे आणि अशा आपण भविष्य काळात कार्यकारी अधिकाऱ्याला विनंती करू. आणि PI साहेब आपल्याला विनंती राहील की जो रिपोर्ट आहे नाशिकचा तो लवकरात लवकर करा, तर आपलं पण काम चांगलं आहे, आपण त्यांची चौकशी जबाब घेतलेला आहे, परंतु ती नाशिकचे जो रिपोर्ट आहे तो लवकर करून म्हणजे मग आम्हाला पुढचं नियोजन करता येईल, ही आपल्या विनंती आहे व थांबतो.
भक्त नवघरे श्रापूरून आले, त्यांनी आपलं 2 मिनिटात मनोगत व्यक्त.
आणि साहेब ते आत्मा मालिकनी फक्त अँब्युलन्सची सीसीटीव्ही दिलेली आहे. आमचं मत आहे त्या पेशंट जिथं ऍडमिट होता त्या कॅज्युलिटीची सगळी त्या वेळ जेवढा वेळ तो ऍडमिट होता त्याची सीसीटीव्ही घ्यावी ही वाली, कारण त्यांनी जे नळ्या वगैरे घातल्या होत्या ते कोणाची सही घेतलेली नाही, परस्पर केलेलं आहे, त्याबाबत ते डिलीट करते, तेवढी विनंती आपल्या साहेब.
या ठिकाणी आता माझे मित्र हे सगळ्यांनी सांगितलं, त्याच्यात काही वेगळं नाही, पण हे डॉक्टरवर दोषी झाले पाहिजे. मोजबर डॉक्टर आहेत सरकारी हॉस्पिटल मधले, शिर्डी संस्थाने सगळ्याच हॉस्पिटलमध्ये तसं आहे. यांच्या हाताला मेहंदी लावली आणि कामं करतात ते, कोणाचे काही यांना घेणं देणं नाही. हा माणूस मरणार आहे का जगणार आहे, हे फक्त पगार यांना पगार चालू राहतात. यांची चौकशी झाली पाहिजे खास. यांना सस्पेंड केला नाही, यांना कामावर यांची सतत राज झाले पाहिजे, यांची यांना तरफर नाही केलं पाहिजे. यांनी ना सरकार सरकारी दवाखान्यामध्ये ती यंत्रणा आहे का कुठे गेलं तर ते हात लावत नाही, ते वर्षभर काहीतरी हे करतात. पण आता हे निलेश भाऊ यांनी उचलून धरलेला विषय आपण थांबवणं काम नाही, त्यावर न्याय भेटणार नाही आपल्या जगधनी कुटुंबाला. त्यापर्यंत आपण तीव्र आंदोलन करू आणि त्याच्यामध्ये सर्व समाज सहभागी राहतील असं विनंती करतो.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे का त्या तिथे त्या दिवशी जे तर परिचारिका असतील, सिस्टर, नर्स, त्यांना आपल्या संस्थांचा एक नियम आहे. ते काय करता माहिती का, त्यांना 5 दिवसाचा ब्रेक, 10 दिवसाचा ब्रेक. अरे सगळ्यात पहिले त्यांना सस्पेंड केलं पाहिजे, कारण एक गरीब कुटुंबातला मुलगा तो त्यांची काठी होती ती भविष्याची, ती आज गेलेली आहे. त्याची ही कशी भरून निघणार? त्यांना पहिले सस्पेंड केलं पाहिजे. हे जे काही मुद्दे होता हे ब्रेक देऊन टाकतात, मोकळा होता. काय संबंध यांना ब्रेक द्यायचा? तुमच्याकडून जर ड्युटी होत नाही, तुम्ही जर लाख लाख रुपये पगार घेता तर तुम्ही त्या कामाला साजेसं काम तिथं केलं पाहिजे, नाही तर तुम्ही घरी व्हा. साईबाबा संस्थांमध्ये एवढे गैरप्रकार चाललेले आहे, प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे. साईबाबा संस्थांना सगळ्यात पहिले हॉस्पिटल आहे, हॉस्पिटल हे बघणं गरजेचं आहे, तिथं ते ध्यान देत नाही. त्यांना प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार करायचा आहे. मंदिरामध्ये सीसीटीव्ही ड्रावर मध्ये पैसे टाकले जातात, ते त्यांना दिसत नाही. गरिबांचे लोक मरताय ते त्यांना दिसत नाही, त्यांना फक्त भ्रष्टाचार करायचा आहे. इथून पुढे जर अशी घटना जर घडली तर याचं त्यांना खूप मोठी किंमत या ठिकाणी मोजावं लागेल. एक फक्त साईबाबा संस्थांची बदनामी होऊ नये म्हणून आपण बोलत नाही, पण त्यांना पण कुणीतरी विचारलं पाहिजे ना. आपण त्यांना विचारत नाही. आपण हा विषय इथं सोडून न देता शेवटपर्यंत याचा पाठपुरावा करू. धन्यवाद.
सर्व नातेवाईक व समाजाच्या भावना मला वाटतं अधिकाऱ्यापर्यंत पोहोचल्या असेल. मी या निमित्तानं अधिकाऱ्यांना एक विनंती करतो, जसं दर्शन रांगेमध्ये किंवा मंदिर परिसरामध्ये बोर्ड लावलेले किसे कापूपासून सावधान राहा, तसं आता हॉस्पिटलमध्ये आपल्याला बोर्ड लावण्याची गरज आहे. तर त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी, वैद्यकीय जिल्हाधिकारी साहेबांनी तिथं बोर्ड लावायला पाहिजे की रुग्णांची काही तक्रार कोणत्याही कर्मचाऱ्याबद्दल असेल तर एक टोल फ्री नंबर देऊन आणि त्याचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट तुमच्याशी किंवा साईबाबा संस्थांच्या मुख्य अधिकाऱ्यांशी असला पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी जी वर्तणूक होती त्यांच्या थोड्याशा चुकीमुळं माणूस दगावतो. हे एक वेळा नाही तर अनेक वेळा झालेलं आहे. तुमचं काय म्हणतो आपण चौकशी आणखी सगळे ठरलेले डॉक्टर नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी या विषयामध्ये सर्व अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहे. त्या सर्व चौकशा निस्वार्थीपणे होतील आणि त्याच्यातून आम्हाला न्याय मिळेल अशी आमची भावना आहे. परंतु मला असं वाटतं की या सर्व प्रकारामध्ये जर आळा घालायचा असेल, भविष्यात परत एखादा आदर्श दगावला नाही गेला पाहिजे, तर यासाठी त्या ठिकाणी काम करणारे जे ब वर्ग क वर्ग जे कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांना काहीतरी कंट्रोल राहायला पाहिजे, त्याच्यावर जाच राहायला पाहिजे. यासाठी तुम्ही त्या ठिकाणी टोल फ्री नंबर ठेवा आणि कोणत्याही रुग्णांना कोणत्या कर्मचाऱ्याबद्दल तक्रार असेल तर त्यांनी थेट संपर्क करायला पाहिजे. असं केलं तरच त्यांच्यावरती कंट्रोल राहील, नाहीतर त्यांना मोकळं रान राहतं. कारण त्या ठिकाणी जाणारा प्रत्येक रुग्ण हा गरीब असतो, कारण तिथं विनामूल्य रुग्णसेवा होती, तर त्यासाठी त्या गरीब कोणाकडे जात नाही. आज शिर्डीतले आहे, आम्ही यांच्या पाठीमागे आहोत म्हणून या ठिकाणी एवढ्या संख्येने लोक आले, परंतु बाहेर गावून येणारे जे भक्त बाबांवर श्रद्धा ठेवून या ठिकाणी येतात, परंतु त्यांचं काय होतं हे कधी उघडकीस येत नाही. असे अनेक प्रकार त्या ठिकाणी दाबले गेलेत, अशाही तक्रारी आहेत. परंतु तुम्ही या गोष्टीचा आवर्जून उल्लेख करून आणि त्याच्यामध्ये नमूद करून साहेबा संस्थांनाही सूचना कराव्या की तुम्ही एक टोल फ्री नंबर त्या ठिकाणी द्या प्रत्येक वॉर्डमध्ये. आणि जसं डॉक्टर सुजयदादा विखे पाटीलनी आमच्या शिर्डीमध्ये MSF ते राऊंडिंग चालू केले, तसं आपल्या रुग्ण विभागाचं जिल्हा वैद्यकीय रुग्ण विभागाचे भरारी पथकही तुम्ही तिथं सडन व्हिजिट केल्या पाहिजे आणि तिथं कर्मचाऱ्यांना डॉक्टरला न विचारता रुग्णांना विचारलं पाहिजे तुमचा उपचार व्यवस्थित चालू आहे का नाही चालू आहे. हे होतच नाही, त्याच्यामुळे त्या लोकांची हिंमत वाढती आणि दुर्लक्ष करण्याचं प्रमाण वाढतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा आपण करावा. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की या सगळ्या गोष्टीचा सर्व लोकांचा, सर्व समाजाच्या भावना लक्षात घेऊन लवकरात लवकर चौकशी करून आणि जे दोषी आहे त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो.
आदर्श आपल्यामधून निघून गेलेला आहे. शिर्डीत एखाद्या मोठ्या माणसाला काही दुःख झालं असतं, त्याने अख्खं गाव पेटवलं असतं, दवाखाना पेटवून टाकला असता. शिर्डी ग्रामस्थ हे अख्खं गाव जमा होतं, त्या गावामध्ये सगळं काही गोष्टी होत्या. पण आज गरीबाचा मुलगा मेला, आज फक्त इथं 3-4 जण ग्रामस्थ आहे. कुठे गेले शिर्डी ग्रामस्थ? दादा, भाऊ, मामा, काका, आपण सगळ्याला न्याय हे करतो, त्यांना बोलतो. कुठे गेले? कुठं आज कुठे गेले? आज कुठे त्यांना विचारणं आपण करतो त्यांना का आदर्श गेला आमच्यापासून, तुम्ही सामील व्हायला पाहिजे होतं आमच्यामध्ये. तर मतदान आलं का लगेच तुम्ही आले, ताई, अक्का, बाई, मावशी, काकू सगळ्यांना विचारता. मग आज कुठे गेले तुम्ही? आदर्शाला न्याय द्यायचा तुम्ही आले पाहिजे होते. शिर्डीतले कुठे गेले? खासदार आले नाही, आमदार आले नाही. तुम्ही मतदानाच्या वेळेस सगळेजण येतात, का आज आले नाही तुम्ही? का आम्ही सगळ्यांना तुम्हाला ग्रुपला मेसेज टाकलेले, सगळ्यांना विचारणा केली, साहेब या, दादा तुम्ही या, मामा, काका सगळ्यांना या. आज हे 4-5 जण ग्रामस्थ शिर्डी ग्रामस्थ आले. आज गावचे लोक कुठे गेले? तुमच्या मुलावर जर अत्याचार झाला असता, तुम्ही 200 रूम ते अक्का मालिक जाळून टाकलं असतं. आज का तुम्ही झाले नाही? तुम्ही काय न्याय दिला नाही? हा? तुम्हाला आम्हाला विचार नाही. तुम्ही या कधी बी आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला हे विचारतो.
गेल्या 18 महिन्यापासून गेल्या 18 महिन्यापासून माझा मुलगा नगरमध्ये 6 महिने झाले संचेतीला, 8 महिन्यापासून तो 8 महिने झाले संचेतीला होता. त्याच्यानंतर तो नगरला 6 महिने राहिला आणि औरंगाबादला 5-6 महिने राहिला. तर हे वारंवार घडून राहिलं. जसं आदर्शाच्या बाबतीत झालं तसं आपल्या माझ्याही मुलाच्या बाबतीत ही घटना घडलेली आहे. आणि सांगायचं गेलं तर त्याला एकच पायावर एकच नसमध्ये तो जीव आहे त्याचा, एक नस काढलेली आहे त्याची. तो एका पायावर म्हणजे आता सध्या उभा नाही राहू शकत, आता थोडं थोडं चालायला लागलं थोडाफार, आणि जास्त वेळ उभा राहिला का तो पडतोय. पण कार्यकारी आम्हाला एकच सांगायचंय का तुम्ही लक्ष द्या म्हणून. आणि वारंवार मी पोलीस स्टेशनला 18 महिन्यापासून मी गुन्हा दाखल करा त्या सिस्टरवर नर्सवर सांगत आले, पण त्यांनी म्हणजे जातीने लक्षच नाही घातलेलं.
पोलीस स्टेशनला 18 महिन्यापासून आम्ही वारंवार गुन्हा दाखल करा म्हणून अर्ज दिलेला आहे. पोलिसांचं म्हणणं आहे ससून हॉस्पिटलवरून अहवाल आलेला नाही, तर ससून हॉस्पिटलमधून अहवाल का येत नाही हे पोलिसांनी अजूनपर्यंत आम्हाला सांगितलेलं नाही. त्यांचं म्हणणं आहे साईबाबा संस्थान आणि ससून हॉस्पिटल मिळालेलं आहे, त्याच्यामुळे तुमचा अहवाल अजून येणार. तर माझं म्हणणं आहे तसंच या मुलाच्या बाबतीत पण आता अहवाल येणार आहे. तो अहवाल shirdi पोलीस स्टेशननी आणि वैद्यकीय अधिकारी यांनी 1 महिन्याच्या आत तो अहवाल आणावा, म्हणजे आदर्शाला लवकर न्याय मिळेल. आणि PI साहेब पण माहिती देतील माझा अहवाल का येत नाही अजून, तुम्ही नाही मांडा. याच्या आधी PI Kumbhar साहेब होते आणि सर्व मी त्यांना वारंवार मागणी करायला अहवालाचं, ते म्हणतात तू इथं पाय ठेवायचा नाही, पुन्हा आम्ही दाखल करणार नाही.